बऱ्याच लोकांक भाजक्या वाटाप म्हणजे काय ह्यो प्रश्न पडलेलो हा, त्याच्यासाठी खास ह्यो व्हिडिओ. एक लोखंडी पॅन घेतले, त्याच्यात 5 उभे कांदे चिरून ते भाजून घेतले, त्याच्यात लसणाच्यो पाकळ्यो घातल्या चपकोभर आणि चपकोभर आला, सगळा मिक्स भाजून घ्यायचा. सुक्या खोबरा असा आडळ्याक कातळे काढून घ्यायचे. तुमका किसूचा असला तर किसून घ्यावा, मी साधी आणि सोपी पद्धत दाखवतोय. असे आदळ्याक पातळ कातळे काढायचे आणि ते मिक्सराक लावायचे, बारीक होऊन येता, म्हणजे किसण्यान असे हात दुखाचो प्रश्न येणार ना. आणि ता पण त्याच्यावर तो कांदो बिंदो भाजलो ना त्याच्यावर ता भाजायचा, व्यवस्थित खमंग भाजायचा आणि मिक्सराक लावून ना थंड झाल्यावर फ्रीजरमध्ये वाटून ठेवायचं. 8-8 दिवस ता उपयोगी येता. ताजा व्हया तर ताजा पण तुम्ही करूक शकता. ठेवचा जा असा त्याच्यात आम्ही कांदो घालनो नाही, त्या सुक्या भाजून ठेवतो. आणि वापरूचो असो त्याच्यात कांदो ह्या सुक्या भाजलंय आणि त्या वापरूचा असा त्याच्यात आला लसूण आणि कांदो भाजून ठेवते. अशी वाटपा करा, खावा. एका भाजक्या वाटाप म्हणतात. आवडतला तुमका आणि आवडला चॅनल सबस्क्राईब.